हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे कविता. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला सर्वांना. मैत्रिणींनो कशा आहात तुम्ही? मित्रांनो मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. आणि मी जो व्हिडिओ बनवत आहे तर पूजा दाखवत आहे तुम्हाला. संक्रांतीचा स्पेशल व्हिडिओ आहे आज, कारण की घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने पूजा कशी करू शकतो. जर तुम्हाला मंदिरात जायचं नसेल तर तुम्ही घरच्या घरी करू शकता. तसं मंदिरात गेलेली चांगली गोष्ट असते, पण मी घरात पण ही पूजा मांडलेली आहे. मी ह्या वर्षी मंदिरात गेलेली नाही आहे. तर इथे बघू शकता मी स्वच्छ सकाळी जेव्हा आपण देवपूजा केली तेव्हा आपण देवपूजा व्यवस्थित करून घेतलेली आहे. देवाला आंघोळ वगैरे घालून घेतली होती. पण आता मी 3च्या नंतर आपल्याला पूजा करायची होती, त्यामुळं मी इथे घरामध्ये विठ्ठल रखुमाईचा फोटो आहे, माझ्याकडं मूर्ती आहे, तर ती इथे मी स्थापन केलेली आहे. सर्वात पहिलं गणपती स्थापन करायचं आहे आपल्याला, दिवा लावायचा आहे. आणि जे सुगड आणलेले आहेत मी 5, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यांना हळदी कुंकू व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण इथे पूजून घेणार आहोत. घरी पण मी अशा पद्धतीने करत आहे आणि आईहोची माझी सासूबाई पण आहेत, त्यामुळं त्यांची पण पूजा करत असते मी. तर त्यांची ह्या वर्षी पूजा मी मांडलेली नाही आहे. तर हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे आपल्याला सुगडला व्यवस्थित. आपण सुगड म्हणत असतो तेच. तर वौसा पण सगळा तयार करून घेतलेला आहे मी. आणि घरातच दुपारच्या नंतर पूजायचं होतं ना, त्यामुळं मी काही मंदिरात गेली नाही. तर इथे वौसा तयार केलेला आहे मी दुपारच्या नंतर. आणि सुगडमध्ये व्यवस्थित आपण सगळे वस्तू जे आहेत ते आपण ठेवून घेणार आहोत. गव्हाच्या लोंब्या वगैरे जे काही तुमच्याकडं साहित्य घेतात ते सर्व आपण इथे टाकून घेणार आहोत. सकाळची देवपूजा झालेली आहे माझी आणि आता आपण ही दुपारच्या नंतर जी पूजायची आहे तीच मी इथं तयारी करत आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पूजू शकता. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी पण ठेवू शकता, वटी भरू शकता, सुपारी ठेवून गणपतीची पूजा करू शकता तुम्ही मैत्रिणींनो. तर इथे मी सगळे एक एक वस्तू घेत आहे आणि त्या सुगडमध्ये भरत आहे. तर अशा पद्धतीने भरून भरून मी इथं तिळगुळसुद्धा आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मी भरून घेते, ठेवून घेते. त्यानंतर मग हळदी कुंकू लावून आपण व्यवस्थित आता कसं व्यवस्थित मी ठेवून घेत आहे. दरवर्षी कसं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लगेचच हे करत होते, पूजा वगैरे करून येत होतो आम्ही. पण ह्या वर्षी आता छोटे छोटे नागिनची पानं आहेत माझ्याकडं, ते व्यवस्थित मी इथं ठेवत आहे. आणि जेवढे फुलं सकाळी घेतले होते तेवढे फुलं पुरतात की नाही ते मी इथे बघत आहे. चणा वगैरे सगळं काय वस्तू असतात आपल्या ते सुगडमध्ये सर्व आठवणीने ठेवायचे असतात. आणि फुलं पण एक एक मी वाहिलेलं आहे. आणि हे सुगडसुद्धा महत्त्वाचं असतं बरं का, सवासणी बायकांना पूजण्यासाठी हे खूप छान आहे. आणि हे महत्त्व आहे त्याचा की पूजायलाच पाहिजे सुगड म्हणून सवासणी लेडीजसाठी. तर इथे मी ह्या साईडला असं ठेवून घेते आणि घरच्या घरी अशा पद्धतीने माझी पूजा इथं झालेली आहे मैत्रिणींनो.
त्यानंतर हे जे सुगड आहे तर ती आपण आपल्या घरी जर 5 बायका बोलवायच्या, सवासणी येतात ना पाय पडायला, तर त्यांना आपण हे सुगड वौसा म्हणून द्यायचं आहे बरं का. हे 5 सुगड असतात, एक आपण देवापाशी ठेवायचा, एक तुळशीपाशी ठेवून द्यायचा आहे. आणि बायका येतात ना त्यांना आपण वौसा देतो, त्यांना पण हे वाटून टाकायचं आहे, सुगड ठेवायचं नाही आहे. तर हे आईहोचं असतं त्यामुळं दिलं ते चांगलंच असतं. तर इथं पूजा वगैरे मांडून घेतली आणि संध्याकाळी हळदी कुंकूला मला जायचं होतं. आता वौसा देवाला पण ठेवलेला आहे मी. देवघरात पण आपल्याला वौसायचा आहे, देवघरामध्ये पण आपल्याला ठेवायचा आहे. एक कुंडी आपल्याला जी असते आपली सुगड ती. आणि अशा पद्धतीने वौसा तयार केला होता मी मैत्रिणींनो. तुम्ही कशा पद्धतीने केलेला आहे? तर आमच्याकडं अशा पद्धतीने करतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ संक्रांत. तर ही अशा पद्धतीने माझी इथं पूजा झालेली आहे बघा 4-5 वाजेपर्यंत, हे बघू शकता. त्यानंतर बघा मी हळदी कुंकूला गेले व नवीन नवरीचं लग्न झालं होतं, त्यांचा वौसा आला होता आणि तिथे जाऊन पण आम्ही आता वौसा वगैरे देऊन हळदी कुंकूचा मान होता तो घेऊन आले मी. आता वेगवेगळी पद्धत असते इथे बघा, 5 बायका बोलून वौसा द्यायचा असतो, नवीन लग्न झाल्यावर देतात ना वौसा, तेच आहे इथे पण, तेच आम्ही वटी भरत आहोत. घ्या आता नाव घ्यायला सांगत आहेत त्या ताई आम्हाला. <laughs> आता नाव ऐकत आहोत आम्ही. <laughs> नाव घेतलं त्यांनी, सर्वांनी नावं घेतलेलं आहेत, पण खूप असा आवाज होता त्यामुळं मी म्यूट केलं होतं, तिथे आवाज बंद केलं होतं. बोलत होतो सर्वजण, तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत आहेत. आता माझी बारी बघा, आता मला पण हळदी कुंकू लावून मला पण नाव घ्या. सर्वांनी नाव घेतलेलं आहे बरं का मैत्रिणींनो. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. ही अशा पद्धतीने वटी भरलेली आहे 5 जणींनी. आणि आता परत त्यांच्या घरातलं हळदी कुंकू होतं ते सुद्धा त्यांनी आम्हाला हळदी कुंकू दिलेला आहे आणि मान दिलेला आहे सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. यूट्यूब फॅमिली इथं पक्का हसू विसू झालेला आहे आमचं, नावं घेतलेले आहेत सर्वांनी. आणि मग मी आले घरी.
थोडासा फोटोशूट वगैरे झाला. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला बरं का मैत्रिणींनो. आता जो शूट केलेला आहे व्हिडिओ त्यांनी, तर त्यांनी उभा केलेला आहे, त्यामुळे इथं थोडंसं प्रॉब्लेम होता. उभा हे शूट केला त्यांनी, आडवा करायला पाहिजे नव्हता, पण उभा केला होता त्यांनी. Thank you. तिळगुळ खाल्लेला आहे सर्वांनी. आणि फायनली मी आले आहे घरी बरं का. आता मी सुद्धा सर्वांना हळदी कुंकू दिलेला आहे, तिळगुळ दिलेला आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता ब्लाऊजचा व्हिडिओ येणार आहे, नक्कीच बघा. प्रिन्स कट ब्लाऊजचा व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की बघा मैत्रिणींनो. Thank you, video watch केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. हॅपी संक्रांत.